नमस्कार नमस्कार मित्रांनो, पोरीनं आणली सायकल स्वयंपाकातच आता. आण. कशाला आणली तिथं? खेळा जा वाटला जाऊन तिकडं. चपात्या बघा, पीठ मळून चपात्या केल्या. आता म्हणजे भाकरी कराव्या त्या. चपात्या बी खाऊ वाटत नाही मला, तर चपातीच खाऊ वाटत नाही. दररोज ते दररोज भाकर खाल्ली तर मला काय होत नाही, पण चपाती खायचं म्हणजे की लय जीवावर येतंय बघा. बापून दिदा लागले त्या जेवाय. वारं सुटलंय बघा सकाळच.
मी आता जेवले.
तू आता जेवली का? आबा संग जेवली ताटात बसून आपली. हो गे मोना, तिकडे जा बाय.
जाते.
चुलीवर वार स्वयंपाक कराय काय वाटत नाही, पण वारं सुटलं का नाही जाळच लागत नाही बघा. त्यामुळे जरा लय वैताग येतोय. आता घातली काटकिया. चपात्या लय जाळ लागत नाही, पण भाकरीला का नाही लय जाळ लागतोय बघा मित्रांनो. लय म्हणजे लय हे होत वाऱ्यात बाहेर. आणि गॅस तर काय भाजत नाही चाट दिसणार. चुलीवर भाजतंय तरी पटाक दिसणार. चुलीवर भाजायचं म्हणले की चटा चटा भाजतंय आणि गॅसवर उशीर लागतोय भाजायला. काय करायचं? भाकरीशिवाय तर ही नाही. घरात माणूस भाकरी चपात्या असल्या तरी टोपल्यातले घेऊन खाता येतात. चार पाच हाय त्या चपात्या, पण पुरत बी नाही त्या. आणि भाकरी लागते ते. तर जेवल्या ती सगळी बरं का. मीच राहिले बघा जेवायच तेवढी. मी आज घास सकट खाल्ला नाही बघा मित्रांनो. दररोज खाती जरा तरी चहा ही. म्हटलं चहा सोडून द्यायला, काय खायचं नाही, दोनच टाइम फक्त जेवायचं. बा काय सकट खाल्लं नाही मी. स्वयंपाक वांग्याची कालवण केलं बघा, वांग भरून शेपूची भाजी केली. पूनमनं काय भाजी चिरून वांग ही चिरून दिलतं, लसूण सोलून, पण त्याला कांदा कुटा केला, शेंगदाणं भाजलं, परत कुटलं, परत खोबरं जिरं लसूण कोथमीर कुटली बघा, भरलं वांग, फुडणी टाकली, भाजी केली, दूध तापवलं, चपात्याचं पीठ मळलं आणि परत येऊन भाकरीला बसली बघा इथं. चपात्या लाटल्या चुलीवरच. आता करते भाकरी दोन चार. यांनी जेवल्या ते काय आता सगळीच. आजी जेवती, पूनमनं खाल्ल्या कालवण करंज्या, ही कालवण थोडं, शेपूची भाजी, चपाती. तर भाकरी करते दोन चार, म्हणजे मग सरळ पडते. पोरं इथे घरी म्हणल्यावर चपात्या लागते त्या बघा घरी. लेकरं बाळ असलं की खाताही उचलून. जरा मी महाग जाते मग बाई.
वारं सुटलंय बघा, पान भाकर उडून जायचं भ्या पडले बघा, उडलीच बघा. कसली चांगली भाकर जाते, उडली. वारंच भुतावणी सुटलंय कसलं. जाळ एका बाजूला लागतो आणि एका बाजूला नाही धुरा. वारं सुटलं की तसं होतंय बघा.
अगं बिगर वाऱ्याचा कोणाला बी स्वयंपाक करायचा म्हणतो, पण वाऱ्यात स्वयंपाक करायला धमक लागते म्हण की.
हा, धमक लागते की मग करून धावती ना का वाऱ्यातच तुम्हाला मग. कशाच्या वाऱ्यात करते का करते, सगळं बाहेरच तव्याच्या जात.
अगं जरा बारीक लाटायची.
लाटायची आहे का त्याला थापायची आहे या? बारीक थापली आणि मोठी थाप.
हा, आता मोनाला बी स्वयंपाक शिकव.
वय मोना शिकायची तुम्हाला करून घाल.
थापाचे.
मोना, जमतं तुला स्वयंपाक करायला?
येतंय, मी नाही करत.
येते पण करत नाही वे. अगं तुला सायकल आणा येते का?
मग तुला राहायला बारकाय वाजून ती
अगं.
अभ्यास करते आपले थोडा कवा तर त्याला मनाला आलं तर
केला.
केला का? जाळ लागल्यावर मग भाकरीला नाही काय वाटत. वारं जरा तरी कमी, स्वयंपाक झाल्यावर वारं बघा कमी येतंय आणि आता असं वारं सुटतंय. वारं बी लय हटकर आहे.
पाऊस काय आला नाही, आता बारा सुटलं.
तुम्हीच म्हणला पाऊस यायचाय, पाऊस यायचाय, येऊ नाही बी पाऊस.
3 दिवस मुसळधार होता पण काय आलाच नाही इकडं.
सारवायचं होतं बघा कट वाटा ही सारवलं नाही या. म्हणलं वा पाऊस यायचाय, पाऊस यायचाय, धुवून जाईल म्हणून. हॅलो हॅलो जेव जा.
बबला
अरे बापू, सायकल येते का तुला? येत नाही वाटतं सायकल. बापूला सायकल येत नाही रे. येते.
बाबूराव बोलतो लय पोरगा आगाव आहे.
चालवत नेते बा सायकल.
आता बघ
हो हाय सायकल. जीव केवढा, सायकल ते उची आहे.
बारका बीर मोठा आहे पण लय आगावपणा. त्या गुडीला बसवतोय सायकली बारक्या आणि मग तू हान ह्या पायंडाने हे पाय उचल, ती पाय खाली टाक, ही पाय उचल, नाही मागणं रपका लावेल, मोर दगड बघ. लय पोरगा आगाव आहे, ह्यालाच येत नाही सायकल. पायंडानी ठाण असं करतो आणि अजून दगडाला उतर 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 पडायला लागली सायकल, उतर उतर पडशील पडशील म्हणतो आणि ढकलून देतो.
माझ्या संग आंघोळीला लवकर आलाय आज. म्हणला ताय दात घास तुम्हाला आंघोळ घाल. आंघोळ घातली बघा त्याला माझ्या संग. आम्ही म्हणलं पूनम घालते आंघोळ्या जावा तर मग तुम्ही आता डबल आंघोळ करू का? डबल आंघोळ करू? लय आगाव आहे पोरगा. भाकरी जाळ असला म्हणजे मग भाजली जाळ पाहिजे. जाळ लागलाय मस्त, पण वाऱ्यानं हे होतंय बघ. भाकर चांगली झालती पण मोडली भाकर, तर काय करायचं म्हणून तशी झाली बघा, वाऱ्यामुळे मोडली. नाही मग भाकरी तशी मोडत नाही.
कपडे द्यावं मला, मला पॅन्ट मला शर्ट द्या.
होय होय, ड्रेस पॅन्ट शर्ट द्यायचे बरी तुला.
साडी झंपर द्या.
<laughs> पोरं लय भारी का पानती ती काय.
मग
चल आता इकडे चल. कुठं? इकडे चल. ते गावात.
चला चला जाऊ द्या. पोरं लय भारी खतरनाक सायकल आणती ती.
म्हणते ते तुम्हाला बारक्या पुढे येत होते का सायकल हाणाय?
बसू. अगं आम्हाला सायकली कुठे होते, पुन्हा पुन्हा घेतल्या सायकली शिकवते.
होय.
आता मटण मटण आण. चल.
हा आता मटण आणा खायला घाला आबाला आणून मटण आता.
मटण द्यावं.
दम भरला. मला बापूच लय नवाल वाटतं बघा, अजून लय बारीक आहे.
मटण आणा. चल चल.
चल चल.
त्याची मूर्ती लहान आहे पण कीर्ती लय मान आहे.
कीर्ती लय महान आहे.
अख्खी जनावर ती सोडली मी, एक मस्त थोडी सोडली मी डायव्याची तेवढी, आणि सगळे मसर तिने सोडली एकट्या.
हम्म. सोडत. आता करडू घातलं शेळीचं वागर धरून.
घातलं.
मग म्हणतो शेळी घालू काय मी, तुम्ही घालताय का नाही घालू मी? मी म्हणलं बाबा तुला मारल त्या वागर बाहेर निघते शेरड, तुम्हाला घाला येत नसेल तर घालतो म्हणतो मी. तर चला मित्रांनो, बापू खेळतोय सायकल, मोना खेळते सायकल.
हॅलो.
हा ह्याचा हॅलो हॅलो बाबूराव यायचाय कुठं बघू द्या मला. तर कोण कोण येताय भाकरी खायला या का बापू संग सायकल खेळायला येताय तुम्ही सांगा.
आणि सायकल कोण भारी खेळतंय हे पण नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि स्वयंपाक कोणाचा चांगला आणि भाकरी किती फुटल्या हे बी कमेंटमध्ये सांगा.
कुणाचं चांगला म्हणजे काय तुम्ही करताय का भाकरी? इथं मीच करते ना.